गौतमजी, हं, प्रशांतजी आणि अखिलेशजी हे सगळे उपस्थित आहेत.
अखिलेश.
पदारे साहेब आहेत, पठारे साहेब आहेत, सुहास कांबळे साहेब आहेत, गरुड साहेब आहेत, जगताप साहेब आहेत, सकपाळ साहेब आहेत, दंडवते साहेब आहेत, सुनील भाऊ शिर्के आहेत. या सगळ्यांच्या उपस्थित आपण हा एक म्हणजे आपला पक्षाचा स्थापना दिवस आपण साजरा करीत आहोत. तर आपल्या पक्ष म्हणजे ह्याची सुरुवात कर करण्यापूर्वी आपली एक प्रथा आहे की संपूर्ण विश्वाला शांतीचा आणि समानतेचा संदेश देणारे ज्यांनी दिला ते विश्वशांतीदूत तथागत भगवान बुद्ध, भारतीय घटनेचे शिल्पकार, भारतरत्न तथा विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महाराजा शिवछत्रपती शाहू छत्रपती महात्मा ज्योतिबा फुले एकोणीसशे सत्तावन्न रोजी नागपूर या ठिकाणी झालेली आहे. आणि आज पण तीन ऑक्टोबर आहे. तर आपण एक त्याचा तो एक वर्धापन दिन म्हणून आपण एक आठवण म्हणून आपल्या पक्षाचं एक प त्या स्थापना दिवसाची आठवण म्हणून आपण प्रत्येक वर्षी त्याचा म्हणजे करण्याचं योजलेलं आहे. तर तो आपण साजरा करीत आहोत. आपले <clears throat> पक्षाध्यक्ष माननीय राजारामजी खरात साहेब हे पण येणार होते, पण काही कारणास्तव त्यांना यायला जमलेले नाही. तर वास्तविक ते ऑनलाईन आपल्याकडे या कार्यक्रमाला संबोधित करतील असं एक त्यांचा त्यांच्याकडून संदेश मिळालेला आहे. तर या वाढदिवसाच्या आपल्या स्थापना दिनाच्या निमित्ताने आपणा सर्वांना मी हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो आणि ते थांबतो. धन्यवाद.